साताऱ्यातील नावाजलेलं गाव म्हणजे जवळवाडी गाव. यंदाच्या गणेशोत्सवात एक वेगळाच आदर्श घालून दिला. आपल्या गावच्या एकतेचे दर्शन घडवले. या गावातील ज्येष्ठ मंडळी सांगतात, अशी शिस्तबद्ध मिरवणूक आणि एकत्र येऊन साजरा केलेला उत्सव पुढील पिढ्यांसाठी आदर्श ठरतो. संस्कृतीची जपणूक, परंपरेचे जतन आणि गावची बांधिलकी हेच या सोहळ्याचे मुख्य वैशिष्ट्य होतं. मुख्य म्हणजे या गावतील तरुणांनी आपल्या लेझिमच्या तालावर धरलेला ठेका मुख्य आकर्षण ठरलं. गावातील तरुणांनी एकसारखी वेशभूषा परिधान करून ढोल ताशांचा गजर तसेच पारंपरिक नृत्य तसेच लेझिमच्या तालावर गावचा उत्साह ओसंडून वाहत होता. शिस्तबद्ध मिरवणुकीसोबत गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेलं होतं. या मिरवणुकीचे एक खास आकर्षण ठरले ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांसारखा दिसणारा हुबेहूब जिवंत देखावा. लोकांनी त्यांच्याकडे पाहून कौतुकही केले. तरुणांनी सेल्फीही घेतला. जवळवाडीचे वैशिष्ट्य म्हणजे गावची एकता. दहीहंडी असो, गणपती उत्सव असो किंवा गावातील कोणतेही सुखदुःख, संपूर्ण गाव एकत्र येतो. मोठे लहान, स्त्री पुरुष प्रत्येकजण आपापली जबाबदारी ओळखून सहभागी होतो. हा गणेशोत्सव म्हणजे केवळ पूजा अर्चा नाही, तर गावातील बांधवांना एकत्र आणणारा, परंपरेला जोडणारा आणि आनंद उत्साहाने भारावून टाकणारा हा सोहळा. जवळवाडीकरांनी यंदा ते प्रत्यक्ष दाखवूनही दिले. अखेर आपल्या बाप्पाचा निरोप घेत हसत हसत लोकांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा आनंदात या बाप्पाचा निरोप दिला.